4 दिवसांपूर्वी नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीचा सुरक्षा रक्षकानं विनयभंग केल्याची घटना ताजी असताना आता पुन्हा एकदा असा संतापजनक प्रकार नंदुरबार शहरातील सूरज केसरी नगर परिसरातून समोर आलाय. सूरज केसरी नगर परिसरात सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास एका 43 वर्षीय विकृतानं अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलाय. घडलेल्या या प्रकाराची माहिती मिळताच मध्यरात्री पीडित मुलीच्या पालकांनी स्थानिक पोलिसात धाव घेत रवींद्र बुधा जाधव या 43 वर्षीय व्यक्तीवर गुन्हा दाखल केल्यानं हा प्रकार समोर आलाय. दरम्यान आरोपी रवींद्र बुधा जाधव याच्यावर भारतीय न्याय संहिता सह बालक लैंगिक अपराध संरक्षण 2000 नुसार कलम 10, 11, 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्याम निकम करत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे नंदुरबार शहरात मुली सुरक्षित आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जावी अशी मागणी केली जात आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, Nandurbar.